हा, इथं एक पाय आहे आणि बाकीचं पुढं आहे. हा, बघा, हे दुसरा वाघ आहे. हे बाहेर एक.
म- मनुष्याचा ब- बळी जाईल तेव्हा आम्ही पिंजरा लावू. तर माझी विनंती आहे, मनुष्याच्या ह्याची वाट न बघता पिंजरा लावून अं, हे करावं, पकडावं ब- बिबट्याला. बिबट्या साडेसात वाजता येतो आणि माझ्या सहा सात शेळ्या खाल्ल्या, दोन वासरं खाल्ले, दोन कुत्रे खाल्लेत आणि माझं जीवन सगळं शेळ्यांवर आहे. मी त्या शेळ्या सांभाळून माझ्या मुलांचं शिक्षण करते आणि जर शेळ्याच नाही राहिल्या तर माझं पुढचं जीवनाचं काय? आणि जर मनुष्याचा बळी म्हणलं तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? जर समजा घरातल्या एखाद्या माणसाला जर त्यांनी माणसावर जर हल्ला केला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? त्याच्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की अ, वन विभागावाले झाले, आमदार झाले, समजा सगळ्यांनी मिळून ह्याचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे आणि पिंजरा लावण्यात यावा. नाहीतर मी जे शेळ्या खाल्लेल्या आहे त्या उचलून तिथे येऊन बसणार आहे. माझी मग पुढचे अं, जे काय असेल ते त्यांनी बघावं. माझी एक लाख रुपयाची नुकसान झाली तरी मी गप्प आहे आणि त्यांना वरून म्हणजे अशी अपेक्षा आहे की त्यांनी अं, हे बघायचंय, त्यांना मनुष्याचा हल्ला, मनुष्यावर हल्ला झालेला बघायचा आहे. त्याचा जबाबदार कोण असणार आहे?
येतात, आम्हाला भेट देतात, <clears throat> पण त्यांच्याच्याने काही हेच होत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही मागणी केली की बा पिंजरा लावा, तर त्यांचे अधिकारी डायरेक्ट बोलतात की तुमच्या ज्यावेळेस जेव्हा कुठल्या तरी माणसावर हल्ला होईल तेव्हा आम्ही हे करू शकतो. आणि जेव्हा जनावर जाईल, आमचं कुठलाही प्राणी जेव्हा म मरेल त्यावेळेस तिकडे जर गेलं तर शोधायला उसात गेलं तर ते आमच्यावर पण हल्ला होऊ शकतो, त्याची आम्हाला भीती वाटते. आणि जेव्हा अधिकाऱ्याला पंचनामा करायला बोलतो तेव्हा अधिकारी काय बोलतात, चोवीस तासाच्या आतच तुमचा पंचनामा झाला पाहिजे, चोवीस तासाच्या नंतर तुमचा पंचनामा होऊ शकत नाही. तर चोवीस तासाच्या आत आम्ही कसं पकडू शकतो? आम्हाला पण भीती वाटते. आम्हाला आमची एकटीच वस्ती, आमच्याजवळ कोणीच नाही आहे इथं आसपास, लवकर लवकर आपण बोलू पण शकत नाही.